Hello friends, welcome back to our new vlog. So vlog ना थोडंसं संध्याकाळी सुरू करते. वाजले आहेत पाच आणि आम्हाला जायचं आहे संध्याकाळी सहा वाजता. थंबनेलवरनं तुम्हाला बऱ्यापैकी समजलंच असेल. तर संध्याकाळी जायचं आहे पाच वाजता, नाही साडेसहा वाजता, बघू सहा साडेसहा वाजता निघू. मला माझी श्रेयाच नेणार आहे. <laughs> मी तर हे कधी डेअरिंग केली नाही जास्त एकटीकडे जाण्याची, पण श्रेयाच मला नेणार आहे. तिचं हॉस्पिटलची ट्रीटमेंट आहे, तिचं रूट कॅनल चालू आहे. मागच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. श्रेयाची शिवण्याची पण चालू आहे तर, आणि शिव श्रेयाची पण चालू आहे. श्रेयाची रूट कॅनल चालू आहे. शिवण्याचं जे आहे ना रूट कॅनल नाही सांगितलं डॉक्टरनी, फिलिंग करायला लावले दातांची आणि तिचं एक दात काढायचं आहे असं डॉक्टर म्हणतायत. तर श्रेयाची रूट कॅनल चालू आहे. फर्स्ट मागच्या वेळेस ती गेली होती तर डॉक्टरांनी आज बोलवलेलं आहे. सो तिचे पप्पा गेले आहेत ऑफिसला, ते म्हणताय श्रेया आणि शिवण्याला पाठवून दे, पण मग मी म्हटलं नको, दोघींना पाठवण्यापेक्षा मी पण त्यांच्यासोबत जाते. तर हे म्हणत होते कशाला काय कर, मुलींना पाठवून दे, एकटं काय होत. <laughs> मी म्हटलं नको, आहे मी घरी, काही नाही काम जास्त काहीच नाही आहे. तर मग म्हटलं जावा त्यांच्यासोबत नाही का, दोघींना घेऊन जाते वाडीपर्यंत. मग वाडीतून पुढे आहे ते श्रेयाला माहिती आहे. मला तर असं मला नाही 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 जाऊ शकतो, <laughs> मी राहील ना तुमच्यासोबत, <laughs> पण मला मला श्रेया घेऊन चालली असं मला वाटतंय आता, कारण की मी अजूनपर्यंत कधीच एवढं लग्न सतरा अठरा वर्ष झालेत, पण मी अजूनपर्यंत अशी कधी एकटी कुठं डेअरिंग केली नाही जायची, म्हणजे कधी गेलेलेच नाही घराच्या बाहेर, कधी जायची वेळ पण नाही आली. काय उगाच विनाकारण घराच्या बाहेर निघायचं नाही का, असं कुठं जायचं असलं फिरायचं असलं तर कायम हे सोबत राहतात, त्याच्यामुळे असं एकटं जाण्याची कधी वेळ नाही आली कुठं. तुझं हॉस्पिटल पण आपलं दवाखाने वगैरे ते सगळं जवळच असतात, त्यामुळे कधी जायची वेळ नाही आली. आणि त्याच्यामुळे अशी एवढी डेअरिंग पण येत नाही. मी कधी अशी एकटी कुठे फ्रेंड्स नाही जास्त, त्याच्यामुळे शॉपिंगला वगैरे असं कधी नाही. आहेतच ताई, सीमाताई आहेत, आम्ही दोघीजणीच जातो गेलो तरी पण. तर आता श्रेयाबरोबर चालले आहे. मागच्या वेळेस श्रेयाला कॉलेजला सोडायला गेले होते, तुम्ही बघितलं असेल. तर बघू श्रेया आज मला घेऊन चाललेली आहे, येईल हळूहळू येता येता डेअरिंग येईल सगळ्या गोष्टीची. वेळेनुसारच आपण म्हणजे ना काही असलं तर त्यावेळेसच निघतो घराच्या बाहेर आणि त्यावेळेसच अनुभव येतात सगळे. सो आता श्रेयाबरोबर मी जाणार आहे डेंटलला. घरातली सगळी कामं आवरली, दुपारचे जेवणे झाले, शिवला स्कूलमधनं घेऊन आले, संध्याकाळच्या गाड्या चालू झालेल्या आहेत. शिवण्याला स्कूलमधून आणलं आणि थोडंसं जेवण केल्यानंतर ना थोडंसं रेस्ट केला होता. झोप पण लागत नव्हती, एडिटिंग करत होते, ते लयच डोकेमारी असते यार एडिटिंग म्हणजे <laughs> मलाच करावं लागतं सगळं ना, त्यामुळे पण करत बसले होते. पण ते मग काय होतं माहिती आहे का, एडिटिंग करायला गेलं ना असं मोबाईल तोंडावर पडतो ना, अशी झोप लागते, बापरे काय सांगू नको तुम्हाला सगळे. कारण की घरातलं आवरत आवरत कपडे वगैरे धुत धुत मग ते खूप वेळ होऊन गेला मला. तर आता पाच वाजलेले आहेत. शिवण्या बघती टी व्ही, तिला आज क्लासला पाठवलं नाही आहे, तर जातो थोड्या वेळाने रेडी होतो आणि मग निघतो आम्ही जायला.
मला श्रेया घेऊन जाणार आहे, मी सांगितलं सगळ्यांना, बस मी नाही जात, मी नाही घेऊन जाणार आहे, मला श्रेया श्रेया मला घेऊन जाणार आहे, मला आणि शिवण्याला. मी फक्त एक मोरल सपोर्ट आहे त्यांच्या बरोबर. तर चला मग बघत राहा, ब्लॉग कंप्लीट करत राहा. काय जॉ लाईन दाखवतीये <laughs> आमची जॉ लाईन गेली यार. चला माझे मी जुने फोटो कधी तुम्हाला दाखवले यार, आम्ही फोटो बघू ना काय मी दिसत होते आणि आता काय झाले यार. मी
ओ बापरे, मम्मीला तर असं व्हायला लागलंय की मम्मी मम्मी आज सकाळी व्हिडिओ बघत होती तिचे ओल्डवाले. बाप
माझे ओल्ड, हा ते आता ना इंस्टाग्रामवर ना हे आलेले. मी मोबाईल ठेवून देऊ का यार, थांबा एक मिनिट.
झोपून गेलेले
कुठं
आज.
झोपून गेले म्हणजे
झोप आलीच तुला का दुपारी?
काय ते एडिटिंग करत करतच मला झोप लागून जाते. तर ना मी काय म्हणत होते, इंस्टाग्रामवर आहे ना मस्त असं नाही का हे आलेले आहेत जुन्या व्हिडिओ आपल्याला दिसतात नाही का, मोस्ट व्ह्यू व्हिडिओ आणि ज्या लेटेस्ट व्हिडिओ असतात त्या दिसतात आणि खरंच खूप छान वाटतंय ते बघून नाही का, म्हणजे बरं वाटतं. जुन्या व्हिडिओ पण नाही का आठवणी ताज्या होतात, बरं वाटतं जरा ते. तर गाड्यांचा नावच थोडासा जास्तच येतोय इथे, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा, कारण की संध्याकाळ झाली का गाड्या प्रमाणाच्या बाहेर चालू होऊन जातात. तर आता आम्ही फ्रेश होतो, रेडी झालं का मग तुम्हाला भेटते आणि आम्ही जाणार आहोत ट्रीटमेंट करायला. मॅडमची ट्रीटमेंट आहे, तिचं ट्रीटमेंट सुरुवात फर्स्ट डे डेला झालं तिचं आणि काहीतरी काल का परवा तिचा ना दाताचा तुकडा पण पडला, म्हणजे जसं रूट कॅनल चालू आहे ना त्याचा दाताचा तुकडा तिचा पडला. तर त्यामुळे आता आज जातो, मॅडमला फोन केलेला आहे, बघूयात कसं आहे मॅडम पण बघू आपण, सगळंच बघू आता आज. <laughs> तर चला कंटिन्यू करत आहे.
खाऊन बघायचं
हां नको बाई मला नको, माझं आज दुपारी चांगलं जेवण झालेलं आहे, नको ना मला, जा खा तू.
तुला दे.
चला तर कंटिन्यू करत राहा आणि बघत राहा. अगं घडी घडी काय ती जॉ लाईन दाखवते तुझी जॉ लाईन.
अरे जॉ लाईन आहे तरी का?
<laughs> आजकालच्या मुलींना नाही का लय असं हे असतं यार.
आता आपली केअर करायला पाहिजेच ना, असं नाही ना तळण तुळण करून झोपून जायचं. पहिले माझे व्हिडिओ माहिती आहे तुम्हाला, मी खायची प्यायची, पण आता श्रेया बदलली आहे.
हां श्रेयाला बदलली आता, तिने खाण्यामध्ये मेंटेन सुरू केलेलं आहे, तळलेलं वगैरे सगळ्या गोष्टी अवॉइड केलेल्या आहेत तिने.
आज सकाळी तर बघायलाच पाहिजे. खाऊन पिऊन मला
तिने फक्त हेल्दी फ्रू फूड खाते ती, फक्त नॉर्मल नाही का मुगा जायचं म्हणजे भात वगैरे जास्त खायचा नाही, चपाती ज्वारीची भाकर तिने काल खाल्ली होती, असं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा त्या हे करते. पण आपलं कसं मम्मी लोकांचं, अरे ही पोरगी खात नाही खात नाही, आपण सारखं बोलत राहतो तिला, असं होऊन जातं. सारखी सारखी येऊन नाही कशी जॉ लाईन दाखवते. आमची कायची जॉ लाईन गेली आता आमची खड्ड्यात, आता आमच्या दोन मुलींची आई झालेली आहे. <laughs> चला तुम्ही बघत राहा, कंटिन्यू करत राहा ब्लॉग आणि आणि लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, प्लीज सबस्क्राईब करत जा, कमेंट्स करत जा आणि शेअर पण करा. चला बाय बाय. सो चला तर फायनली आम्ही झालो आहोत रेडी. तर आता निघतो घराच्या बाहेर थोडंसं आणि श्रेयाचं दाताचं आहे ते बघूयात आज काय करतात, कुठली ट्रीटमेंट करतात. म्हणजे दाताची ट्रीटमेंट चालू आहे, रूट कॅनल तीन स्टेपमध्ये असतं वाटतं ना, तर ते कसे करतात आता बघूयात. आज सेकंड स्टेपमध्ये क्लिनिंग वगैरे करतील, नंतर मग कॅप माप घेतील आणि त्यानंतर मग असं काहीतरी आहे. श्रेया शूज घाल ना, सो चला मग आता आम्ही निघतो तिघी जणी मायले की. चला तुम्ही बघत राहा. आम्ही डोक्याला को बघ आहे का श्रेय बघ बरं, मी तशीच गेले ना, डोक्याला कंगवा तसाच होता. मी ना कधी कधी अशीच विसरून जाते.
पैसे घेतले का सगळे?
हा घेतलंय. मी ना अशी कधी कधी विसरून जाते. एकदा मी असंच डोक्याला कंगवा लावला आणि सरळ थेट दूध आणायला निघून गेले. मला लॉक लावते मी घराला, तुम्ही बघा. सो चला शिववरती चावी द्यायला गेली, आम्ही लॉक लावलं आणि शिव आली का ग? शिव चाल.
थोडंसं लांब पकड ना,
असं का?
एवढं नाही पकडायचं.
सो चला आता घराला लॉक लावला आहे आणि शिवला सांगितलं चावी वरती देऊ नये. सीमाताई आहेत वरती घरामध्ये. सो आता आम्ही निघतोय तिघी जणी. सो आम्ही वॉकिंग करत चाललो आहोत बस स्टॉपपर्यंत. सो बस स्टॉपला मग वाघोलीची गाडी धरायची आहे आम्हाला.
पण आम्ही सीधा जाणार भागुलीला, जे पण माझ्या ट्रिप मध्ये.
<laughs> हा ट्रिपमध्ये नाही चाललोय आपण, दाताच्या दवाखान्यात चाललोय. सो चला आपण जाऊयात. गाडी आली की वाट बघतोय पण अजून बस आलेली नाहीये. वाघोलीची बस अजून आलेली नाहीये. आम्हाला झालंय पंधरा वीस मिनिटं झाली येऊन, अजूनपर्यंत बसचा पत्ता नाही. आणि ही बाई बघा, हे असं असतं आपल्याला जेव्हा जायचं असतं ना त्यावेळेस बस अशी काही पटकन येत नाही. आता किती वेळ लागतो काय माहिती. हे पण ऑफिसमधून निघाले आहेत आणि हे तिकडंच येणार आहे डायरेक्ट. बघूयात. सो हॅलो फ्रेंड्स, आम्ही पोहोचलो आहोत हॉस्पिटलमध्ये. तर आता वरचे फ्लोअरला आहे. श्रेया मला घेऊन चालली आहे कारण मला नव्हतं माहिती, मी नव्हतं बघितलं हॉस्पिटल.
आवाज कमी कर, तुझा आवाज कमी कर.
तर आता आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलोय. तर मी दाखवते तुम्हाला, दाखवत नाही जास्त. आणि श्रेयाचे पप्पा आले की त्यानंतर मग तिचं ट्रीटमेंट होईल सुरू आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाऊ.
वो पीछे के पीछे के दो दांत और आगे- ऊपर के दो दांत है ना, वो परमानेंट होते हैं बच्चे के।
दाखव.
परमानेंट।
दूध के दांत टूटने के बाद टेंशन।
हाँ,
शिवचा दात आहे ना आता फील केलेला आहे.
ये बारह साल की है।
हां, आईस्क्रीम आईस्क्रीम जेव्हा दात काढतात ना तेव्हा
दस साल की।
इक्कीस साल का इसका भी दसवां चल रहा है, लेकिन अभी दूध के दांत नहीं टूटे हैं।
आईस्क्रीम खातात, असं फील केल्यावर नाही खात. असं नाही, डॉक्टरला विचार का हो?
अच्छा, उसके भी नहीं टूटे हैं, दो तीन दो तीन ही टूटे हैं।
ओ हो, जेव्हा दात काढतात तेव्हा आईस्क्रीम खातात. जेव्हा दात काढतात तेव्हा आईस्क्रीम खायची असते. फील केल्यानंतर आईस्क्रीम खायची नसते, कारण की कारण की नाही ते फील केलेलं सगळं निघून जाईल ना आईस्क्रीम खाल्ल्यावर.
नाही, मी देणार तुला आईस्क्रीम. नाही नाही, मी देणार तुला दोन.
अरे तीन वेळा पण
दोन बजे.
डायरेक्ट
कपवाले कपवाले आईस्क्रीम,
पप्पा पप्पा पाहतो.
कोनवाले नाही, कोनवाले नाही.
एक फोन आला.
आता श्रेयाची ट्रीटमेंट चालू आहे. अजून शिवचं झालेलं आहे झटपट. श्रेयाचं अजून झालं नाही का? किती वेळ आहे?
नाही, काय होतं फोर्टी.
तर आम्ही बसतोय, मला वॉमिटिंगचा त्रास होतोय. दुपारी तीन वाजता जेवण झालं ना, त्याच्यामुळे असा त्रास होतोय वॉमिटिंगचा. बघू, जायचंच आहे आता घरी. तिची ट्रीटमेंट झाली की श्रेयाची, मग आपण घरी जाऊ. बरं झालं आम्ही आलो बसनं तिला घेऊन.
बरं झालं.
मग
आता तुम्ही पण येऊ शकता, तुला कळलं ना.
हां, नाही आहे ना, श्रेया आहे.
मग काय तू शिवण्याला आणायचं म्हणलं तरी तू येऊ शकते ना.
शिवण्याला हा ना, बघू.
बघू काय बघू.
शिवण्याला नंतर बोलवलंय का?
मग आता दोन तीन दिवसानंतर फील करायचं आहे.
कोणतं?
तिकडं या साईडचं ते विचारलं म्हणते ना किडलं
हा का? ते पण फील करायचं होतं का? किती येते?
एक दोन असतील, दोन असतील दाखव.
हा, दोन आहे.
इकडं या साईडचं आपण केलंय ना खाली खालचं
दाखव शिव. कधी केलं? मागच्या वेळेस केलं ते ना, मागच्या महिन्यात केलं तेच ना.
असं नाही, वरचं. हो, या साईडचं केलेलं आहे, वरचं नाही.
या साईडचा खालचा केलेला आहे फील, दात काढला होता आणि फील केलं आपण. आता चला, श्रेयाचं झालं का त्यानंतर मग आपण घरी जाऊ. बस,
चलायचं.
श्रेयाची ट्रीटमेंट झालेली आहे. बस इथे. मला सांग ना, काय केलं? सफाई केली? सफाई केली सफाई
माझा मास्क, माझा मास्क
पुढे. तर श्रेयाचं काम झालेलं आहे आणि आता ना डा डे जी कॅप आहे ना, ती कॅप कोणती बसवायची ते ठरवायचं आहे. ती कॅप बसवू आपण. चला बघत. सो फायनली श्रेयाची ट्रीटमेंट झालेली आहे. नेक्स्ट त्यांनी सॅटर्डेला बोलवलेलं आहे. सॅटर्डेला येऊन मग ते कॅपचं वगैरे डिसाईड करू आणि मग नंतर कॅप बसेल. आणि शिवण्याच्या दाताला फिलिंग केलेली आहे. चला, बाहेर भरपूर आवाज येतोय. आता आम्ही निघतोय घरी जायला, तर चला तुम्ही बघत राहा.
आणते.
काढू नको सगळं असं का?
नाही.
हा.
साडेआठ झाले. त्यामुळे छोटीशी पाणी तर आम्ही पाणीपुरी खाल्ली आणि आता घरी जाऊ. सीमाताईंनी समोसे करून ठेवलेले आहेत. हे हे म्हटले तर सीमाताईंनी समोसे केलेले आहेत, तर समोसे खाऊ आणि आता घरी जातो आधी, मग समोसे खाऊ. सो आम्ही पाणीपुरी आता खायला इथं थांबलो होतो आणि आम्ही आता जाताना बसने जात नाहीये, तर जाताना आम्ही आमच्या साहेबांच्या गाडीवरच जातोय स्टेप बाय स्टेप करून, कारण चौकामध्ये कसे मामा लोक असतात ना, त्यांनी आम्हाला तिकडे सोडलं. मग आम्ही वॉकिंग करत थोडंसं पुढं आलो, मग पुढे हे आलेत आणि मग असं करून आता आम्ही चौकात आलोय गाडीने. तर चला मग घरी जातो, मग घरी गेल्यावर भेटते तुम्हाला.
सो हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही इतक्यात जस्ट आता घरी आलो आणि आम्हाला येते साडेनऊ झालेले आहेत. आम्ही इतकं भारी आलोत ना, म्हणजे वाघोली ते धानोरी पण पार केलं आणि आम्ही भो वाडीच्या या याच्यापर्यंत आलो, चौकापर्यंत. आणि तिथून यांनी आम्हाला परत उतरवलं. आम्हाला म्हणजे रस्ता क्रॉस करून याच्यापर्यंत जा, बस स्टॉपपर्यंत. आणि आम्ही बस स्टॉपपर्यंत आलो चालत चालत. नाही, पहिले हॉस्पिटलपासून त्यांनी आम्हाला चौकापर्यंत चालायला लावलं, तिथं चालत आलो, परत तिथून आम्हाला त्यांनी बसवलं आणि परत वाडीच्या चौकापर्यंत त्यांनी आम्हाला नेलं आणि तिकडून परत ते आम्हाला म्हटले की बस स्टॉपपर्यंत चालत जा. आणि मग आम्ही तिथून चालत गेलो आणि परत ते आमच्याजवळ आले. मग आम्ही असंच चौघंजणं आलो घरी गाडीवर. तर असं आलो आहोत. आणि फायनली श्रेयाचं जे आहे ना रूट कॅनलचं सेकंड पण आणि थर्ड पण प्रोसेस तिने आजच करून घेतली. तर ती म्हणजे आता शे लास्टला आपल्याला एक काहीतरी शेवटचं कॅपचं माप वगैरे घेऊन ते बसवायचं आहे. आणि शिवण्याचे जे आहे दाताची तिची फिलिंग करून घेतली. नेक्स्ट याला सॅटर्डेला बोलवलं आहे तिने. तर त्यावेळेस पण ते दाताची शिवण्याची अजून जे दोन एका एका साईडची जे आहेत ना खा खालचे दात, तर त्याची तिची फिलिंग करून घ्यायची आहे. म्हणजे नाही का, म्हणजे पुढं जाऊन आणि कसं ह्या वयामध्ये रूट कॅनल करत नाही ना, शिवण्या कशी लहान आहे आणि मुलांचं रूट कॅनल करत नाही, तर त्यामुळे डॉक्टरांचं म्हणणं असं की तिचं फिलिंग केली ना तर तो दात आपल्याला नाही का म्हणजे जास्त जो किडण्यापेक्षा आहे ना तर तो आपल्याला वाचवता पण येतो आणि खराब होत नाही. तर त्याच्यामुळे डॉक्टर बोलले की फिलिंग करून घ्या. सो मग त्याची फिलिंग करून झालेली आहे. श्रेयाचं पण रूट कॅनलचं व्यवस्थित झालं. जाताना मला खूप त्रास झाला, कारण की दुपारी ना मी ना शिवण्या आली ना त्यावेळेस तीन वाजता जेवण केलं ना, तर इतकं म्हणजे प्रमाणाच्या बाहेर माझं असं वॉमिटिंगसारखं व्हायला लागलं ना मला ना, बस म्हणलं ना बापरे. आणि त्यात ती ए सी बस ना, बापरे इतका त्रास होतो ना मला. मी कसं तरी स्वामी समर्थांचं नाव घेतलं, मला तरी पण खूप त्रास होत होता. पण जाऊ दे, घरी आले आता थोडंसं बरं वाटतंय. जरासं स्प्राईट आणलं आहे, थोडंसं स्प्राईट पिते जराशी. आणि त्यानंतर सीमाताईंनी समोसे बनवलेले. जास्त काही जेवणार नाही. श्रेयाला आधी गॅस चालू, सॉरी सॉरी माझं गॅस चालू राहिला. तर इथे श्रेयाला ना मुगा जायचं बघा, मुगा जायचं हे तिला बनवून देते डोसा. आणि सीमाताईंनी इथं समोसे बनवले, तर सो समोसे वगैरे खातो. थोडंसं दुपारचं काही डाळ भात वगैरे थोडंसं शिल्लक आहे, आज थोडंसं खाऊन आता पोट भरून घेतो, कारण की जास्त भूक पण नाही, माझं पण पोट पोट एकदम टम झालेलं आहे. तर चला मग बघत राहा. आणि हां, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.